मी सध्या आसोला या गावात येऊन पोहोचलो आहे. इथे महाराजांची अतिशय सुंदर आणि भव्य अशी प्रतिमा आहे. आसोलामध्ये एक ऐतिहासिक महादेव मंदिर आहे ज्याचा रस्ता इथनं जातो. इथे मागे गेलात तुम्ही की तिकडे महादेव मंदिर आहे. सो आता आपण तिथे जाऊया आणि पाहूया महादेव मंदिर कसं दिसतं. महाराजांना इथनंच प्रणाम करूया. चला, मी सध्या आहे आसोलाच्या नवीन मंदिरामध्ये जे बनतं आहे. खरं इथे पूर्वी हेमाडपंथी शैलीतलं एक जुनं मंदिर होतं. आता ते मंदिर पडल्यामुळे किंवा जीर्ण झाल्यामुळे इथे एक नवीन मंदिर उभारण्यात येत आहे, which is also under construction. पण इथे महादेवाचे पिंड जे आहेत, जी पूर्वीचे आसोल्याचे जे महादेव आहेत ते तुम्ही पाहू शकता. हे बघा, हे इथले महादेव आहेत, asolyache mahadev. चिखलीपासून चिखली जालना रोडवर हे गाव अराउंड 14-15 किलोमीटर अंतरावर आहे, त्यापेक्षा कमीच असावं. आणि हे इथले महादेव. हे मंदिराचं पुनर्निर्माण होणार आहे, म्हणजे आता ते चालू आहे काम, पण ते कधी पूर्ण होणार याबद्दल काही कल्पना नाही. पण मी तुम्हाला काही जे अवशेष आहे मंदिराचे पूर्वीचे ते मी दाखवतो. त्यात काही जे चांगले सुस्थितीतले अवशेष आहेत ते त्यांनी बाजूला काढून ठेवले आहेत. But they should use it in somewhere in the construction, पण ते तसं नाही केलं आहे. हे बघा, इथे नंदी आहे, हे पाषाणातील नंदी आहे जुने. आम्ही खरं या भागातूनच आलो, वरनं रस्ता माहीत नव्हता म्हणून. इथे काही जुने अवशेष आहेत. इथे एक प्रतिमा आहेत, तर देवी असाव्या कुठल्या तरी. इथे महादेवाची पिंड आहे एक, आणि हे जुने नंदी असावेत. हे जे आहेत हे नवीन नंदी आहेत. I'm gonna go there. पण इथे तीन आहे. ओके, सो हे आहेत ते जुने अवशेष शिळांचे, हेमाडपंथी शैलीतला, जे आता त्यांचा काही वापरच नाही कारण हे असं होणार आहे. पण खरं हेच वापरायला हवे होते, हे ऐतिहासिक आहेत. आता ऐतिहासिक असं काही राहिलंच नाही इथे. महादेवाची पिंड तेवढी ती तशीच आहे. हे बघा, मी एक जुना मॅपवर फोटो पाहिला होता asolyache mahadev मंदिराचा, आणि त्यावरूनच मी इथे आलो होतो.
पण आता असं काहीच इथे राहिलं नाही आहे. नवीन मंदिर बांधेल तेव्हा इथे एक नवीन मंदिर असेल, पण जे जुनं मंदिर आहे त्याचे हे काही अवशेष आहे जे मी तुम्हाला दाखवतो आहे. हा एक खांब होता. तर हे असं काहीसं दिसतं asolyache mahadev mandir. Asola Chikhli तालुक्यामध्ये येतं, म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात. हे मंदिर बनेल तेव्हा मोठं असेल खरं, पण ऐतिहासिकदृष्ट्या याचे जे भाग आहेत ते सर्व याच्यापासून वेगळे असतील. हा जो भाग आहे सुंदर भाग आहे, झाडं आहेत सर्वीकडे, त्यानंतर पहाड आहेत आणि या ठिकाणी हे सुंदरसं मंदिर उभं आहे. म्हणजे आता होईल, पूर्वी ते उभं होतं इथे. हे असं काहीसं दिसतं asolyache mahadev mandir. आसोलाचे हे महादेव आहेत आणि आता एवढेच पाहण्यासारखे उरले आहेत तिथे, कारण नवीन मंदिरचं पुनर्बांधणी होत आहे, तेही सिमेंट, विटा आणि कॉन्क्रीटने. हे जे मंदिर होतं हे 12व्या शतकातील होतं इथे, म्हणजे ऑलमोस्ट 800 वर्ष जुनं. आताचं हे मंदिर आहे जे सिमेंटचं होणार आहे. तर मला सांगा तुम्हाला ही जागा कशी वाटली? Would you like to come here to watch the Mahadev temple? काय वाटतं नक्की सांगा.